नमस्कार. आज आपण बघता आहात हे माझे वडील माधवबाईजी भोसले कैलासवासी यांची ही बैल. मी मदन माधवराव भोसले हे आमच्या वडिलार्जित पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या अतिशय चांगल्या पद्धतीची देखणी खिल्लार बैल सांभाळण्याचं आमच्याकडं परंपरेनं चालत आलेलं आहे आणि त्या पद्धतीनं मी देखील वडिलांच्या माघारी ही अतिशय चांगल्या पद्धतीची देखणी खिल्लार बैल पाळलेली आहेत. ही तिन्ही खिल्लार बैल जातीवंत आहेत. खरं तर मोठ्या मापाची देखणी अशी बैल कर्नाटकवरनं मी ही आणलेली आहेत. कर्नाटकमध्ये जात असताना आमचे किरण झांजुर्णे असू दे, श्रीरंग कचरे असू दे, नंदू भोसलेने हा बैल आम्हाला वारतीमध्ये सांगितला. वारतीच्या बाजारातनं हा बैल घेऊन आलोय. हा जो बैल आहे हा मी आमचे सातारचे पाहुणे उत्तमराव पाटील इंदलकर यांच्याकडून हा बैल आणला आणि हा कर्नाटकमधनं कुमार शेठ म्हणून प्रसिद्ध गाडा मालक आहे, त्याच्याकडून तो बैल मी एक लाख पंच्याहत्तर हजाराला त्यावेळेला फुल मापाचा आणि फुल किमतीचा बैल घेऊन आलेलो आहे. अशा पद्धतीची ही तिन्ही बैल धुर्वीला अतिशय चांगल्या पद्धतीनं हे दोन्ही कामं करतात. यावर्षी हा बैल मी घेऊन आलेलो आहे आणि यांना सराव देखील मी चांगल्या पद्धतीनं देत असतो. सराव म्हटलं तर टायरला बैल जुपून त्याच्यावरती वाळूची पोती, मातीची पोती भरून बैलाला चांगल्या पद्धतीचा आम्ही कस लावत असतो. कस लावण्याच्या पाठीमागचा उदात्त हेतू हा की बगाडामध्ये त्याच पद्धतीचं नॅट आणि कस असतो आणि तो कस देण्याकरता म्हणून रोज आम्ही या ठिकाणी ह्या बैलांना कस देत असतो. मी तुम्हाला तो टायर देखील जुंपून दाखवणार आहे. अशा पद्धतीने ही बैल तयार करत असताना त्यांना खूप मोठा खर्च येत असतो आणि हा खर्च आम्ही काय खर्चाचा कधीही विचार केलेला नाही.
त्याच्याकरता आम्ही गव्हाचा भुसा, गहू, त्याचबरोबर मका भरडा, गव्हाचा भरडा, शेंगदाणा पेंड आणि उडदाची डाळ अशा पद्धतीचा खुराक आम्ही ह्या तिन्ही बैलांना देत असतो. त्यावेळेला ही अतिशय चांगल्या पद्धतीनं घट्ट अशी बैलं होत असतात. बैलं घेत असताना पारखून कशी घ्यावीत हे माझ्या वडिलांनी मला पूर्वीपासूनच सांगितलेलं आहे. खरं तर माझ्या वडिलांना बैलाचा खूप मोठा छंद होता. त्यांच्या कारकिर्दीमध्ये तीन चार बैलं, त्याच्यामध्ये दोन बैल अंडील असणार, दोन बैल बडाव असणार. अंडील बैल ही कायमस्वरूपी बगाडाला ते ठेवत होते. परंतु आता आमच्या काळामध्ये अंडील बैल माझं सांभाळण्याचं जर बघितलं तर कोणी सांभाळायला माणसं नाही आहेत, त्यामुळं मी बडावच बैल ठेवलेली आहेत. पण बडाव बैल ही तुम्ही बघता आहात, अतिशय देखणी फुलमापाची अशी बैल आहेत. हे बगाड हे सोनेश्वरी रंगपंचमी दिवशी सकाळी पहाटे पहाटे बावधन सोनेश्वर या ठिकाणी घेऊन जातात. त्या ठिकाणी बारा बैल जुंपून हा बैलाचा भैरवनाथाचा रथ हा बावधन गावामध्ये आणत असतात. त्याच्यामध्ये बारा बैलांच्या मध्ये दोन धुर्वीला धुर्वी चौरी अशा पद्धतीची सहा बैली, सात बैल, आठ बैली, बारा बैली अशा पद्धतीची ही बैल त्या ठिकाणी जुंपलेली असतात. बैल जुंपत असताना बैलांचा अगोदर आम्ही सराव घेत असतो. ह्या बावधन गावातील परंपरेनुसार त्या ठिकाणी भोसले तरफ, पिसाळ तरफ अशा पद्धतीच्या दोन तर्फा, दोन तर्फेमध्ये एका बाजूला पिसाळांची बैल आणि दुसऱ्या बाजूला भोसल्यांची बैल अशी पूर्वीची तरफ होते. उजव्या बाजूला भोसल्यांची बैल, डाव्या बाजूला पिसाळांची बैल. परंतु काही अडीअडचणी वाढत चालल्या म्हणून त्या ठिकाणी चुरशीचा खेळ बंद केला आणि खुतेवार बैल आता झुंपण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलं गावकऱ्यांनी की बाबा कसल्याही पद्धतीचा बगाडाला धोका होऊ नये. त्यावेळेला चुरस असल्यामुळं चुरशीमध्ये एकमेक खूप मोठी बैल पळवत असायची आणि मग त्या गाड्याला कुठेतरी धोका निर्माण होऊ नये अशा पद्धतीसाठी म्हणून आपण तर्फवरती गाडा न ठेवता खुतेवार गाडा ठेवलेला आहे. त्याच्याकरता बावधन गावामध्ये चांगल्या पद्धतीनं अतिशय देखणी, सुंदर, मोठ्या मापाची जातीवंत बैल लोक सांभाळत असतात. त्याच्याकरता सांभाळत असताना त्या बैलांना चांगल्या पद्धतीचा रतीब, रतीब म्हणजे खुराक हा दिला जातो. त्याच्यामध्ये शेंगदाणा पेंड असेल, गव्हाचा भुसा असेल, त्याचबरोबर उडदा उडीद असेल, अशा पद्धतीचं जे आपण त्या ठिकाणी त्या बैलांना आपण आपल्या मुलांच्यावर जसं प्रेम करतो त्याच पद्धतीनं आमच्या गावातील सर्व शेतकरी मंडळी त्या बैलांच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम करतात. मी तुम्हा सर्व मंडळींना सांगू इच्छितो की आपल्या बावधन गावामध्ये, आमच्या गावामध्ये एवढी मोठी चांगल्या मापाची धिप्पाड बैल, देखणी सुंदर आणि जातीवंत खिल्लार बैल एका जागेवरती कुठेही तुम्हाला एका गावामध्ये बघायला मिळणार नाहीत. ही बैल फक्त बावधन गावामध्येच तुम्हाला चांगल्या पद्धतीची मोठ्या मापाची बैल पाहण्यासाठी मिळणार आहेत. म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना चांगल्या पद्धतीची आखीव रेखीव देखणी बैल पाहायची असतील तर त्यांनी बावधन गावामध्ये सोनेश्वर या ठिकाणी एकोणीस तारखेला साधारणपणे दहा अकराच्या दरम्यान त्या ठिकाणी जर आला तर तुम्हाला एका जाग्यावरती एवढी मोठी धिप्पाड चांगली बैल पाहायला मिळतील. म्हणून तुम्ही हे बगाड पाहण्यासाठी यावं. बावधनचं बगाड हे महाराष्ट्रामध्येच प्रसिद्ध झालं नाही तर ते जगामध्ये प्रसिद्ध झालं. त्याचं कारण मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या वेळेला कोरोना काळ होता, कोरोना काळामध्ये सुद्धा बाळासाहेब या की कोरोना काळामध्ये कुठेही कसल्याही पद्धतीची यात्रा झाली नाही, गर्दी झाली नाही, परंतु या ठिकाणी बावधन गावचं बगाड हे परंपरेनुसार बंद पड पडलं नाही. या ठिकाणी आमच्या बावधन गावाची एकी आणि भैरवनाथाचं असणारं महात्म्य, की भैरवनाथाचं जे असणारं जे आमच्या लोकांचं जे त्यांच्यावरती असणारं प्रेम, त्या प्रेमापोटी हा बावधन गावामध्ये रथ निघाला. कोरोना काळामध्ये सुद्धा कोणी थांबवू शकलं नाही. गनिमी काव्यानं आम्ही सर्व मंडळींनी ते बगाड तयार केलं आणि त्या ठिकाणी आमच्या बावधन गावामध्ये भैरवनाथाची यात्रा आम्ही सर्व मंडळींनी साजरी केली. खरं तर आम्ही त्याच्यासाठी शासनाकडे आधी परमिशन मागितलं होतं की देवाचं काम करण्यापुरतं आम्हाला तुम्ही परमिशन द्यावं, परंतु आम्हाला शासनानं परमिशन नाकारलं. म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला हे गनिमी काव्यानं त्या ठिकाणी ते बगाड करणं भाग पडलं आणि ते करून आम्ही सक्सेस झालो. सक्सेस म्हणण्यापेक्षा ते देवाचं महात्म्य असल्यामुळं देवानंच ते या ठिकाणी आम्हाला ते बगाड आणून दिलं, बगाड नेऊन दिलं. अशा प म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमच्या या ठिकाणी बावधन गावामध्ये.
आजपासून बैलांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि हे शेवटचं ट्रेनिंग. जवळजवळ दोन तीन दिवस चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातं आणि बैलांना सराव चांगल्या पद्धतीने दिला जातो.
ए राव चला.
बैल.
काय आमच्या बरोबर काय आलाय वयला का आमच्या बरोबर नाही का पागल.
ओ ओ ओ ओ अरे अरे
हाय.
खरं तर ही बैलं आम्ही बगाडासाठी पाळलेली आणि बगाडाचा छंद असल्यामुळं आम्ही ही बैलं घेऊन आलेलो आहे. पण इथून पुढची पिढी ही बैलं सांभाळेल का नाही ही खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. परंतु आता आम्हाला असं वाटायला लागलंय मित्रांनो, बावधन गावामध्ये पूर्वीपेक्षा जास्तीची बैलं येऊ लागलेली आहेत. मग ती अगदी कशा स्वरूपाची आहेत याचा अर्थ सांगण्याचा उदात्त हेतू हा की बैलांचा छंद ह्या नव्या पिढीला देखील लागलेला आहे आणि नवी पिढी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं बैल सांभाळण्यासाठी चार दिवसासाठी किंवा महिन्यासाठी का होईना पण ती आणत राहत आहेत. परंतु चार महिने, दोन महिने किंवा महिनाभर आठ दिवसासाठी जी बैलं आणतात त्यांना आमच्या बगाडामध्ये फार मोठं महत्त्व दिलं जात नाही. म्हणून मी असं नेहमी सांगत असतो की बैलं ही बारा महिने असली पाहिजेत. बारा महिने बैल असल्याच्या नंतर आमच्याकडे बेंदूर पोळा हा उत्कृष्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं बावधन गावामध्ये निघत असतो. बावधन गावामध्ये पोळा पाहण्यासाठी देखील बाहेरून लोक येत असतात, कर्नाटकवाली येतात, त्याच पद्धतीनं वाई, महाबळेश्वर, पाचगणी ह्या सगळ्या गावातून माणसं आमच्या गावामध्ये बेंद्रा दिवशी देखील बेंदूर बघण्यासाठी आवर्जून येत असतात. मी एकोणीस तारखेला येत्या मार्च महिन्यामध्ये म्हणजे उद्या पाच सहा दिवसानंतर एकोणीस तारखेला रंगपंचमी दिवशी बगाड होणार आहे आणि ते बगाड पाहण्यासाठी तुम्ही सर्व मंडळीने यावे अशी मी हात जोडून तुम्हा सर्व मंडळींना विनंती करतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
मी मदन भोसले, माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी उपसभापती, वाई पंचायत समिती. आज या ठिकाणी या वाघाचं लाकूड परवा आम्ही घेऊन आलो आणि आज या ठिकाणी आमचे हे सुतार मंडळी वाघ बनवत आहेत. वाघ म्हणजे जे भैरवनाथाच्या बगाडाला जो खांब उभा करतो आपण त्याला वाघ म्हणतात. तो वाघ या ठिकाणी तुम्हाला आता दिसतोय. या वाघाचं काम करत असताना ही आमची सुतार मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं काम करत असतात. हे काम करत असताना सर्व मंडळी, आता ही तरुण मंडळी जी आमची पूर्वीची जे जुनी मंडळी होती, मग त्याच्यामध्ये अच्युत नाना असतील, पतंग मामा असतील, आमचे वसंत भाऊ असतील, शंकरराव दादा असतील, ही जी जुनी मंडळी होती, आमचे जगन्नाथ महामुनी असतील, ही खऱ्या अर्थानं पहिली जुनी मंडळी होती. आणि जुनी मंडळींच्या नंतर ही त्यांची संपूर्ण पिढी, नवीन पिढी आता ह्या बगाडाचं काम करत असतात. बगाडाचं काम करत असताना हे विनामूल्य, म्हणजे कसल्याही पद्धतीचं गावाकडून एकही रुपया घेत नाहीत. एक गावाचा गावगाडा तयार करण्याचं काम ते मोफत, म्हणजे एक प्रत्येक जण आमच्या गावामध्ये ह्या बगाडाचं महत्त्वच एवढे की इथं कुणीही कसल्याही पद्धतीचा पैसा घेत नाही, फुकट काम, चांगल्या पद्धतीनं काम करत असतात आणि हे मानाचं काम असतं. मग सुतारांचं गाडा बनवण्याचं काम असतं, बाकीची लोक, मग सर्व बारा बलुतेदारांना या ठिकाणी बगाडामध्ये मान आणि सन्मान दिलेला आहे. त्याच्यामध्ये नेहमी सांगत असताना मी बगाड म्हणजे काय हे एक तुम्हा सर्व मंडळींना माहिती असलं पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितोय. बावधनचं बगाड हे येत्या एकोणीस तारखेला होणार आहे. रंगपंचमी दिवशी बगाड होत असतं. बगाडाला दोन दगडी चाकं असतात, त्याच्यामध्ये हा लाकडी कणा जो आहे तो आता बनवण्याचं चाललेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा नंतर दाखवा. हा जो लाकडी कणा आहे त्या लाकडी कणामध्ये दगडाची दोन चाकं असतात, त्या कण्यावरती बुटा असतो, बुट्यावरती साठा असतो, साठ्यात वाघ असतो आणि वाघावर खांब असतो आणि खांबावरती एक शीड असतं आणि त्या शिडाला बगाड्या टांगलेला असतो. अशा पद्धतीचं हे बगाड असतं. ह्या बगाडाला धुरवीसाठी एक दोन बैल चांगली जुंपावी लागतात, त्याच्यासाठी जू, चराट, येटण, अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असतात. त्याच्यामध्ये किरण शेठ, आज होळी पौर्णिमा, होळी पौर्णिमे दिवशी आमच्या बावधन गावामध्ये बगाड्या कोण हे शंभर टक्के ठरलं जातं मंदिरामध्ये. मंदिरामध्ये त्या ठिकाणी नवस केलेली जवळजवळ साठ ते सत्तर लोक त्या ठिकाणी येत असतात आणि ते नवसे त्या ठिकाणी बसत असतात. त्यामध्ये आम्ही एका माणसाच्या नावानं पाच गहू त्या ठिकाणी लावतो. त्याच्यामध्ये डावा उजवा अशा पद्धतीचे गहू असतात. हे भैरवनाथाच्या पुढे एक गाथाडी, त्या गाथाडीला त्या साठ जणांचे गा गहू किंवा साठ जण, पन्नास जण, चाळीस जण जी कोण बसतील त्यांच्या नावाचे गहू लावले जातात. मग त्या ठिकाणी उजवा आणि डावा अशा पद्धतीचा आमच्या गावातील पुजारी, भैरवनाथाचा जो पुजारी असतो तो पुजारी त्या ठिकाणी कवल मागत असतो आणि तो कवल साधारणपणे आज होळी पौर्णिमे दिवशी बाराच्या दरम्यान त्या ठिकाणी कौल लावला जातो. त्या ठिकाणी गावातील सर्वच्या सर्व मंडळी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये उपस्थित असतात, हजर असतात. आणि एवढी त्या ठिकाणी जर तुम्हाला मंडळीला मंडळी मी माहिती देऊ इच्छितो की खरं तर त्या ठिकाणी एवढी शांतता असते, टाचणी जरी पडली तरी देखील आवाज येईल अशा पद्धतीची त्या ठिकाणी शांतता असते. आणि त्या ठिकाणी साडेबारा बाराच्या दरम्यान त्या ठिकाणी प्रसाद मिळतो आणि कोण बगाड्या हे त्या दिवशी ठरलं जातं. चला.